अजित पवारांनी जे वक्तव्य केलं या अगोदर त्यांनी त्या वक्तव्यावरून ते मी नव्हतं असं अजित पवार बोलले होते मात्र काल देखील अजित पवार नकळत ते बोलून गेले त्यांनी असं म्हटलं बेट्या मी जर लक्ष दिलं नसतं तर भावकीकडे लक्ष दिलं नसतं तर तू आमदार झाला नसता केवळ बॅलेटच्या मतावर फक्त निवडून आला सातत्यानं अजित पवारांकडून अशी वक्तव्य केली जात आहेत तुम्ही देखील त्या संदर्भात अगोदर बोलला होता मात्र सातत्यानं पुन्हा पुन्हा तेच वक्तव्य त्यांच्याकडून केली जातात विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागला तर दुसऱ्या दिवशी अजितदा सातारा येथे ये यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळावरती येथे वक्तव्य केलं के बेटा मी आलो असतो तर तुझं काय झालं असत त्याच्या नंतर मी सर्व मीडियाला त्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सव्वीस तारखेला मी असं बोललोच नाही म्हणते पुन्हा एकदा काल ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा त्यांनी कबूल केलेला आहे त्यामुळं दादा राहून राहून ह्या सिळ्या टडीला का उतवांगतायत आणि सारखे का कबुलीत देत आहे हे आता महायुतीतले घटक पक्षाचे ते सर्वोच्च नेते आहेत एका पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळं आता त्यांनीच ही गोष्ट का त्यांना पुन्हा पुन्हा या गोष्ट गिरवावी लागते आणि ती सांगावी लागते हे जास्तीच विस्तृत स्वरूपामध्ये आणि तपशीलवारी दादा याबद्दल सांगू शकतात तर अजित पवारांनी ते वक्तव्य केल्यानंतर इंदापूर मधले भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले त्यांनी असं म्हटलंय की जर जाणीवपूर्वक अजित पवार सातत्यानं असं करत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही स्थानिक प्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रचार करणार नाही ना काय भूमिका असणार आहे कार्यकर्त्यांना नेमकं का काय आवाहन केलं जाणार आहे तुमच्या माध्यमातून मला वाटतं महायुतीतल्या घटक पक्षाने सर्वोच्च नेत्याने अशी भूमिका मांडत आणि ती पण राहून राहून सार्वजनिक व्यासपीठावरती बा मांडण आणि झालेल्या घटनेवरती मांडणं हे महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेतृत्वच या संदर्भामध्ये चर्चा करू शकतात त्यामुळं मी याचा मी याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरतीही घटना झालेली आहे त्याच्या मी अधिक काही बोलू शकत नाही शेवटी या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झालेला आहे आणि वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाव उमेद करण्याचा जो प्रयत्न करतायत तर कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वानी या संदर्भामध्ये चर्चा केली पाहिजे दादांच्या वक्तव्यावरून तुम्हाला वाटते का खरंच दादांनी मदत केली असेल कारण दोन वेळा झालं वक्तव्य तसं राहून राहून सांगतात मी मदत केली आता मी कसं म्हणू म्हणून केलं त्यांनी साईन पाहिजे केली